पैठण शहर आणि तालुक्यातील मतदार यादीत पंचवीस हजार मतदारांची दुबार नावे असून ती नावे मतदार यादीतून वगळण्यात यावी यासाठी बाळासाहेब उद्धव ठाकरे सेनेचे माजी उपनगराध्यक्ष तथा संत एकनाथ सहकारी साखर कारखाना संचालक भाऊसाहेब पिसे यांनी गुरुवारी पैठण तालुक्यातील ग्रामीण भागात असलेली तेवीस हजार दोनशे एकवीस नावाची सहाशे पाच पाने असलेली यादीच पैठण निवडणूक विभागाकडे सादर केली आहे. यावर निवडणूक विभाग काय कारवाई करते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. पैठण तालुक्यातील मतदार यादीत तेवीस हजार मतदारांची नावे दुबार असल्याची तक्रार माजी नगराध्यक्ष भाऊसाहेब पिसे यांनी पैठण निवडणूक विभागाकडे केल्यानंतर तालुक्यात खळबळ उडाली होती. यावर पैठण आणि फुलंब्री महसूल उपविभागीय अधिकारी नीलम बाफना यांनी भाऊसाहेब पिसे यांना दुबार मतदारांची यादी निवडणूक विभागाकडे सादर करावी असं सांगितलं होतं. त्यानुसार भाऊसाहेब पिसे यांनी तेवीस हजार दोनशे एकवीस दुबार मतदारांची सहाशे पानाची यादी गुरुवारी तहसील कार्यालयात सादर केली आहे. आठ दिवसांपूर्वी पैठण शहरातील दुबार मतदार यादी पिसे यांनी तहसील कार्यालयाकडे सादर केली होती. निवडणूक विभागाने मतदार यादीत असलेली दुबार नावे वगळण्यात यावी अशी एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
मी भाऊसाहेब विठ्ठलराव पिसे, माजी उपनगराध्यक्ष तथा संचालक संत एकनाथ साखर साखर कारखाना. मी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस आणि आठ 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 दोन हजार पंचवीस रोजी जो पैठण तालुक्यामध्ये तीन लाख दोन हजार दोनशे एकतीसचे मतदार असून त्यामागे तेवीस हजार दोनशे एकवीस मतदान हे दुबार आलेले आढळून आले होते. त्या अनुषंगाने मी अर्ज केला होता. त्यामध्ये उपविभागीय अधिकारी बाफना मॅडम यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी मला तेवीस हजार दोनशे एकतीसची यादी सादर करण्यास सांगितले होते. त्यानुसार मी आज मान्य तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये दुबार यादीची पूर्ण ही आज यादी घेऊन या ठिकाणी दाखल करीत आहे. मी तहसीलदार मॅडम व जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करतो की जी पैठण तालुक्यामध्ये तेवीस हजार दोनशे एकवीस नावं जी दुबार आहेत ती तात्काळ वगळण्यात यावी आणि ती नावे एकाच ठिकाणी ठेवण्यात यावी. त्या अनुषंगाने निवडणूक ही पारदर्शक झाली पाहिजे आणि दुबार मतदान नाही झालं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.